पहिली गोष्ट म्हणजे फुलांची सेटिंग एक नंबर झालेली आहे आणि फुटवा हा एक नंबर निघालेला आहे आणि फुलधारणा एकदम एक नंबर झालेली आहे, फुल निघाले आणि मधली आंतरकांडी ही कमी आहे सर.
हां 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 म्हणजे प्रत्येक कांडोकांडी फुल निघाले तुमचा आज. हां, हे बघा. अं, साधारणतः किती गुण टाकलं तुम्ही आता याला?
एकरी चार गोणे टाकल्या होत्या.
चार गुण टाकलाय आणि चार गुण तुम्हाला एवढा रिपोर्ट दिसतोय
हां हा रिपोर्ट एक नंबर आलेला आहे, रिझल्ट एक नंबर आला. हे रिपोर्ट टाकल्यापासून पंधरा दिवसानंतर हळूहळू काळोखी आली रा- म्हणजे फुलावर, म्हणजे पानाशींला का काळोखी आली आणि पुन्हा तिथनं सेटिंग चालू झालं.
पानाशी आणि सेटिंग सुरू झाली. आज
रानाची गुणवत्ता टिकून राहते, समतोल टिकून राहतो, पी एच मेंटेन होतो जमिनीचा, पाण्याचा ते दिल्यानंतर ना एक नंबर राहते आणि जमीन मऊ राहते.
हम्म. हम्म. साहेब नमस्ते, तुमचा नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्ते सर. अं, सुरेश सतीश पाटील, राहणार गावडे दारफळ, उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हां, अच्छा, आता हा सोलापूर जिल्हा आहे, बरोबर आहे.
हां ओके.
आता आपण आपलं हे सोयाबीनचं प्लॉट बघतोय.
हां,
साधारणतः आता हे सगळं रान किती आहे आपलं सोयाबीनीचं आज?
हे सगळं टोटल पाच एकर रान आहे.
अं, म्हणजे तुकडे तुकडे अं, वरती काही म्हणजे प्लॉट आहेत, बरोबर आहे.
तुकडे तुकडे एक एकर एक एकराचे प्लॉट आहेत आपले असे. ओके.
आता याची तुम्ही अं, पेरणी कधी केली सोयाबीनची?
हे आता पेरणी करून बा आठ आठ तारखेला के म्हणजे सात तारखेला केलेलं आहे, जूनच्या जुलैच्या हां जूनच्या जूनच्या सात जून तारखेला दीड महिना झालेला आहे.
सात जूनच्या जू जूनच्या सात जूनच्या म्हणजे आज जवळपास एक दीड महिना झाला आहे. म्हणजे फुटवा किंवा सेटिंग म्हणजे फुलांची निघणारी संख्या, बरोबर आहे, किंवा काळोखी, काय वाटतं मला त्याबद्दल?
बरोबर आहे. त्याबद्दल एक नंबर. पहिली गोष्ट म्हणजे फुलांची सेटिंग एक नंबर झालेली आहे आणि फुटवा हा एक नंबर निघालेला आहे.
हां हां हां
प्रत्येक फुटे गणित म्हणजे पानाच्या फुटे गणित एक फुटवा आहे आणि फळ आणि फुलधारणा एकदम एक नंबर झालेली आहे, फुल निघाले आणि मधली आंतरकांडी ही कमी आहे सर.
प्रत्येक म्हणजे म्हणजे प्रत्येक कांडोकांडी फुल निघाले तुमचा आज. हां, हे बघा.
ही जी आहे ना आंतरकांडी इथली कमी आहे.
हां हां कमी आहे, बरोबर.
हे काय होतंय, सोयाबीन माजलं जातं त्या टायमाला मधली आंतरकांडी ही लांबली जाते, ती आपली आंतरकांडी कमी जाऊन फुटवा जास्त निघाला, पाण्याची ज्या संख्या जास्त वाढली.
हां हां हां
आपण ह्याला खत फक्त कृषी धन दिलं होतं,
अं, साधारणतः किती गुण टाकलं तुम्ही आता याला?
एकरी चार गोणे टाकल्या होत्या.
चार गुण टाकलाय आणि चार गुण तुम्हाला एवढा रिपोर्ट दिसतोय.
हां हा रिपोर्ट एक नंबर आलेला आहे, रिझल्ट एक नंबर आला.
आता तुम्ही मला मगाशी बोलले का ज्यावेळेस तुम्ही याला ते खत टाकलं त्यानंतर किती दिवसात रिपोर्ट दिसले
हे रिपोर्ट टाकल्यापासून पंधरा दिवसानंतर हळूहळू काळोखी आली रा- म्हणजे फुलावर, म्हणजे पानाशींला का काळोखी आली आणि पुन्हा तिथनं सेटिंग चालू झालं.
पानाशी आणि सेटिंग सुरू झाली. आता मला सांगा तुम्ही साहेब, सोयाबीन पीक तुम्ही किती वर्षापासून करता इकडं
आम्ही सोयाबीन पीक आता कमीत कमी सहा ते सात वर्षापासून आम्ही करतो.
करतोय?
हां, पण असं
त्या मागचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव काय फरक आहे?
मागचा अनुभव काय व्हायचा, आंतरकांडी लांब व्हायची, सोयाबीन असं गुडघ्यालाही लागायचं पण ॲव्हरेज निघत नसायचा, फुल सेटिंग एक कमी होत होती.
हम्म. हम्म. हम्म.
आता आंतरकांडी कमी झाली, सोयाबीनची उंची कमी दिसते आपल्याला नॉर्मली, पण प्रत्येक कांड्याला फुटवा आहे प्रत्येक ह्याला, आणि प्रत्येक ह्यालामध्ये फुल आहे, खालच्या कडेपासून वरच्या कडे शेंड्यापर्यंत फुलाची संख्या एकसारखी आहे.
हम्म. इथून मग व्हायचं का असं?
असं हो होऊ शकत नव्हतं, शक्यच होतच नव्हतं, शक्यच नव्हतं.
म्हणजे होतच नव्हतं तुमचं. या वर्षी प्रथम गोष्ट घडली.
हां, प्रथम गोष्ट घडली.
आता
मागच्या काळी काय व्हायचं, नुसतं उंच जायचं, भरपूर उंच जायचं, वाढायचं नुसतं, फुलधारणा ही कम होत होती.
म्हणजे झाड फक्त वाढायचं, बरोबर आहे. उत्पन्न किती निघायचं
उत्पन्न किती थोडंसं निघायचं, तीन चार क्विंटल हे असं निघायचं, पाच सहा.
यावर्षी किती निघाल काय वाटतं तुम्हाला ही परिस्थिती बघून?
हे परिस्थिती बघून अंदाजे हे निघेल की सात आठ क्विंटलच्या पुढे जाईल एकरीच्या पुढे, हां वरी जाईल त्याच्यावर.
अंदाज एक अंदाज एक एकरी किती खर्च किती खर्च केला तुम्ही एवढं निघायला?
किती पाचशे साडेपाचशे रुपयाला गुण येते कृषीधनचे, पाच वाले, हां दोन हजार रुपये खर्च बाजूने.
म्हटलं इथे दोन हजार रुपये खर्च केला, दोन ते बावीसशे रुपये खर्च केला. आणि जर बावीसशे तुमचं जर तीन चार क्विंटल वाढत असेल तर अजून काय पाहिजे तुम्हाला?
हां काय बाजूला एवढं सुद्धा टाकल्यापासून आनंद आनंद आहे.
जसं अ, पावसाच्या पाण्यानं जसं नायट्रोजन लेवल वाढवून कांड्यातलं अंतर वाढत आहे, तसं ही अ, कृषी धन टाकल्यामुळं कांड्याचं अंतर कमी होऊन फुलाची संख्या वाढली, फुटव्याची संख्या वाढली आणि आता उत्पन्नात त्याचं बेनिफिट मिळायला आपल्याला काय अडचण नाही.
हम्म. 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 म्हणजे ते जे बोलले आता आपल्याला की साधारणतः आमचं पहिलं दोन तीन तीन क्विंटल निघायचं, तीन साडेतीन क्विंटल, आता डायरेक्ट डबल होईल, बरोबर आहे की नाही?
हम्म. डबल होत आहे.
आणि साधारणतः खर्च बावीसशे रुपये केला आहे, म्हणजे बावीसशे रुपये तुमचं जर तीन साडेतीन क्विंटल जर वाढत असेल तर शेतकऱ्याला अजून काय फायदा आहे, अजून काय पाहिजे शेतकऱ्याला नफा याच्यापेक्षा?
होणार होणार. बावीसशे रुपये. तर मग काय ह्याचा, हां, ह्याचा खर्च नगण्य वाटतो ना ह्याच्या पुढं.
म्हणजे काहीच अडचण नाही ना.
आणि कमी खर्चात जास्त उत्पन्नाची हमी ही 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 आपल्या तंत्रज्ञानाची एक हेच आहे, खासियत आहे.
हा खास येते, बरोबर आहे,
त्याच्यामुळं अडचण नाही वापरायला आणि सगळ्यांनी अशा पद्धतीनं वापरून घेऊन आपलं पुढं उत्पन्न वाढव करून घ्यायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
बरोबर. आता जे आपले शेतकरी मित्र आहे पूर्ण महाराष्ट्रातले, पूर्ण भारतातले, बरोबर आहे, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बाबा एस बी टी बद्दल बाबा?
ऑर्गॅनिक वापरा, रासायनिक वापरू नका तुम्ही, ऑर्गॅनिकवर भर द्या.
हां
एक नंबर रिझल्ट आहे. रानाची गुणवत्ता टिकून राहते, समतोल टिकून राहतो, पी एच मेंटेन होतो जमिनीचा, पाण्याचाही ते दिल्यानंतर ना एक नंबर राहते आणि जमीन मऊ राहते, पहिली गोष्ट कडक राहते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. भुसभुशीत राहते, बरोबर आहे. आता जर शेतकऱ्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला बाबा, तुमचा प्लॉट बघून त्यांना तुम्हाला फोन करूशी वाटला, तुम्हाला काही माहिती विचारूशी वाटली एस बी टी बद्दल, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
हा बोला. नव्याण्णव एकवीस पासष्ट शहाण्णव चोपन्न.
हां ओके. आणि सर तुम्ही या भागात मार्गदर्शन करताय आज, म्हणजे तुमचं बार्शी तालुका झालं, वैराग वगैरे या साईडला, बरोबर आहे, म्हणजे पूर्ण सोलापूरमध्ये, ठीक आहे.
बरोबर आहे. हां, बार्शी सोलापूर अ, हं.
तुमचा एक मोबाईल नंबर सांगा जेणे शेतकऱ्याला जर मटेरियल कुठं पाहिजे असेल.
माझा मोबाईल नंबर आहे नऊशे तीस सातशे चाळीस त्रेसष्ट पासष्ट.
हां ओके. तुमचं नाव?
चांगदेव गावाने.
चांगले गावाने. ओके, धन्यवाद सर. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.